नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मागील 24 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तसेच आज देखील दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील वातावरण बिघडलेले पाहायला मिळत आहे. तर जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून आमचा येणारा दररोजचा व्हिडिओ आपल्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल, आपल्याला दररोज पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सविस्तर बातमी अशी की आज दुपारनंतर लगेच खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागामध्ये तसेच साक्री, श्रीपूर, धुळे, पारोळा, मालेगाव, सिल्वासा, नाशिक, मनमाड, चाळीसगाव या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्राचा अंदाज पाहायचा झाला तर डहाणू, सिल्वासा, पालघर, वाडा, इगतपुरी तसेच जुन्नर, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, सातारा, कोल्हापूर तसेच इकडे राजापूर, त्यासोबतच वडूज, बारामती, जेजुरी, पुणे, खेड, दौंड, जुन्नर आणि नगर जिल्ह्यात देखील श्रीरामपूर, वैजापूर या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण दुपारपर्यंत पाहायला मिळेल. तर यातील काही भागांमध्ये आज रात्री दरम्यान हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, मराठवाड्यातील अंदाज पाहायचा झाला तर मराठवाडा तसेच विदर्भात देखील आपल्याला वातावरण काहीसे बदललेले पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता, पैठण झाले तसेच अंबड झाले, अहमदपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारनंतर आणि सकाळी देखील आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता कुठेही या भागांमध्ये असणार नाही. हलक्या सरी एक दोन ठिकाणी भाग बदलत झालेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपण या ठिकाणी पाहू शकता, जालन्याचा बराचसा परिसर असेल तसेच सिल्लोडचा भाग असेल, या भागात पावसाला पोषक वातावरण आज तयार झालेले पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर, त्यासोबतच इकडे आपण पाहू शकता यातील काही भागांमध्ये डिग्रस, दारव्हा, नेर, कारंजा, मंगळूरपीर तसेच मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, थलारा, अचलपूर, मोर्शी या भागात देखील दुपारनंतर वातावरण काहीसे बदललेले पाहायला मिळेल. तर काही भागांमध्ये फक्त नुसते ढगाळ वातावरण असेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. थंडी देखील कमी झालेली पाहायला मिळेल. हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात देखील काही भागांमध्ये 7 तारखेपर्यंत आपल्याला अधूनमधून भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.